अभंग आहे तो मागणीपर आहे. ज्या जगद्गुरु तुकोबारायांचा अभंग आहे, या तुकोबाराचा अधिकार फार मोठा. वेदाचा तो अर्थ अमासेच ठावा, एरानी वहावा भार माथा, आणू रेणू या थोकडा, तुका आकाशा एवढा. एवढा मोठा अधिकार तुकोबारायांचा. ज्या जगद्गुरु तुकोबारायाचा गाथा ज्या रामेश्वर शास्त्रीने इंद्रायणीच्या पाण्यात बुडवला, एक विचार करा, आपला माथा सुधरवण्यासाठी त्यांनी गाथा लिहिला, पण काही विद्रोही माथ्यांनी आपलाच गाथा पाण्यात बुडवला. इतकेही माथे विचित्र असतात. पण तुकोबाराय यांची क्रांती एवढी मोठी होती महाराज, ज्या ज्यांनी तुकोबारायचा गाथा बुडवायला लावला आणि ज्यांनी बुडवला त्यांनीच तुकोबारायची आरती गायली, याला म्हणतात पुरुषार्थ.
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले,
तुलनेसी ब्रह्म तुकासी आले,
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले,
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले,
म्हणून रामेश्वरे
म्हणून
चरणी मस्तक ठेविले, चरणी मस्तक ठेविले, आरती तुकारामा, स्वामी सद्गुरु धामा, सच्चिदानंद मूर्ती, पाय दाखविया.
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकासी आले, ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरी, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. तुकिता तुलनेसी
ब्रह्म तुकासी आले, ब्रह्म तुकासी आले, म्हणून रामेश्वरे चरणी मस्तक ठेविले.
तुकिता तुलनेसी ब्रह्म तुकाशी आले, म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले. बघा, तुकोबाराय यांची आरती गायली रामेश्वर शास्त्रीनी, याला म्हणतात पुरुषार्थ. तुम्हाला त्रास झाला म्हणून जागा सोडायची नसते. तुकोबारायला त्रास झाला, देव सोडलं नाही महाराज, आहे तिथंच अस्तित्व निर्माण केलं. ज्या ज्ञानेश्वर महाराजाला आळंदीत त्रास झाला, ज्यांनी दिला ते ज्ञानेश्वर महाराजाच्या समाधीची पूजा करतात, त्याला म्हणतात अस्तित्व.
तुम्ही जिथे आहात ते सोडून जाऊ नका. मग रणांगण असेल, युद्धातूनच पळ काढायचा नसतो. तुम्ही जिथे आहात तिथे किती प्रतिकूल परिस्थिती असू द्या, पण तिथंच तुमचं अस्तित्व निर्माण करणं याचं नाव आहे पुरुषार्थ. आणि ते काम आमच्या जगद्गुरु तुकोबारायांनी केलं. आपले भाऊ तुमची सुनबाई कीर्तन करतात ना? हा, तुमचं काय नाव? वाघ साहेब. वाघ साहेबाला मनापासून धन्यवाद बरं का. वाघ म्हणायचे वाघच कसे राहून गेले, तुम्ही वाघच आहात म्हणूनच सुनेला कीर्तनकार केलंय, तुम्हाला धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
असा जगद्गुरु तुकोबारायांचा अधिकार होता, फार मोठा अधिकार जगद्गुरु तुकोबारायांचा. दरवर्षी या महाराष्ट्राच्या मातीमध्ये एखादं गाणं येतं, पाच करोड दहा करोड कमवतं आणि पुढच्या वर्षी ऐकायला सुद्धा येत नाही. पण सुंदर ते ध्यान या अभंगाचं वय चारशे वर्ष होऊन गेलं तरी अभंग आम्ही रोज म्हणतो, त्याला म्हणतात तुकोबाराय, याला म्हणतात संत. एवढा मोठा अधिकार आमच्या जगद्गुरु तुकोबारायांचा आहे. जगाच्या मालकाकडं महाराष्ट्राचं आराध्य दैवत पांडुरंग परमात्मा जेव्हा तुकोबारायने विठ्ठलाच्या दर्शनाला जावं तेव्हा जगाचा मालक मान खाली घालत होता. का मान खाली घालतो माणूस? एखाद्याचं जर कर्ज आपल्यावर असेल आणि आपण जर वेळेवर देऊ शकलो नाही तर त्यावेळेस आपण मान खाली घालतो. नाही, या माणसाचं माझ्यावर कर्ज आहे बरं का, दोन रुपये देणं झालं नाही कर्ज. तसा पांडुरंग परमात्मा तुकोबारायांच्या आठ पिढ्याचं कर्ज विठ्ठलाच्या डोक्यावर होतं आणि विठ्ठलाने तुकोबारायने दर्शन घ्यायला आलं म्हणजे पांडुरंगाने मान खाली घालावी. काय योग्यता असेल हो महाराजांच्या त्या पिढ्याने पिढ्याची. आणि मग विठ्ठलाने म्हणावं जगद्गुरु तुकोबारायांना, महाराज अहो काहीतरी मागा तुकोबाराय, काहीतरी मागा तुकोबाराय. तेव्हा पांडुरंगाना तुकोबारायनं म्हणावं, विठ्ठला सख्या पांडुरंगा माय बापा, अरे तुला काय मागायचे? माझ्या वडिलापासून अशी मिरासी चालत आली देवा की तुला काही मागायचं नाही.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा,
थोडा आवाज द्या.
माझ्या वडिलाचे मिरासी
मिरासी
माझ्या वडिलाचे मिरासी देवा.
वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा, माझ्या वडिलाची मिरासी गा देवा.
तुझी चरण सेवा पांडुरंगा, तुझी चरण सेवा पांडुरंगा, उपवास परणे दाखला दारवंटा, उपवास परणे दाखला दारवंटा, उपवास परणे दाखला दारवंटा, उपवास परणे.
तुझे उपवास परणे दाखिला दारवंटा.
माझ्या
मिरासी गा देवा तुझी चरण सेवा,
पांडुरंगा तुझी चरण सेवा पांडुरंगा.
माझ्या वडिलाची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा,
पांडुरंगा
तुझी चरण सेवा
पांडुरंगा. गोड प्रमाण झालं. माझ्या वडिलाची मिरासिगा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. तुकोबारायण म्हणावं, देवा माझ्या वडिलापासून मिराशी चालत आली, तुझी चरण सेवा पांडुरंगा. काही नाही, काही मागणे हे आम्हा अनुचित, वडिलाची रीत जाणतोसो.
जाणत सो.
पण पांडुरंगाने सांगितलं, तुकोबाराय आज काहीतरी मागावं लागेल. तुम्हाला सांगू का, मोठ्या माणसाने जर आग्रह केला ना तर नाही म्हणायचं नसतं. आणि जो नाही म्हणतो त्यांच्याकडं मॅनर्स नसतात. थोडा मेंदूचा वापर ज्यांच्याकडं आहे, किंबहुना ज्याला डोकं आहे, ज्याला समोरच्याचा रिस्पेक्ट कळतो, give the respect, take the respect. सन्मान द्या आणि सन्मान घ्या. जर मोठ्या माणसाने आग्रह केला, इच्छा नसली तरी पण ती गोष्ट करावी लागते. तुम्ही फुल जेवण करून आलात, पण मोठा माणूस म्हटलं नाही बसाव पंक्तीला, एक गुलाबजाम तरी खाओ, चतकोर पोळी खा. तुम्हाला भूक नसली तरी मोठ्या माणसाने आग्रह केल्यानंतर एखादा का होईना चहाचा घोट घ्यावा लागतो. त्याला मोठ्याची आज्ञा म्हणतात.
तसं तुकोबाराय म्हणले, देवा अरे इच्छा नाही पण पांडुरंगा तू मोठा आहेस आणि विठ्ठल स्वतः देव आहे ना, देव आग्रह करतोय म्हटल्यावर नाही कसं म्हणता येईल. म्हणून तुकोबारायने सांगितलं, देवा इच्छा नाही मागायची पण तू आग्रह करतोस, दे, पण काय दे, ज्याच्या चित्तामध्ये तुझं वास्तव्य आहे अशाची संगती आम्हाला दे. बोला.
देववास चित्ते, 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 देववास चित्ते,
वा
देव वासचिते वासचिते देव वासे चिते देव वासचिते
देववास चित्ते, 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 देववास चित्ते.
वा
आपण
वा, काय गोड म्हणल्या जरा, सुंदर गायलं ताईनी. देव वसे चित्ती त्याची घडावी संगती, ऐसे आवडते म्हणा. ऐसे म्हणजे कैसे, ज्याच्या चित्तामध्ये देवाचं वास्तव्य आहे अशाची संगती आम्हाला घडावी. आता देव, देव कोणाला म्हणतात? अमृत पितो त्याला म्हणतात देव आणि विष पितो त्याला म्हणतात महादेव. म्हणून आपलं त्र्यंबकेश्वर हे सुद्धा एक ज्योतिर्लिंग आहे, म्हणून महादेव. ज्यावेळेस देव आणि दानव यांनी समुद्र मंथन केलं, त्या समुद्र मंथनामध्ये चौदा रत्न निघाले. एक रत्न निघालं लक्ष्मी, तिने विष्णूला वरमाला घातली. कौस्तुभमणी निघाला, तोही भगवंतानेच घेतला. दारू निघाली, ती आसुराला पाजली. आणि मग अमृत निघालं. देव हुशार होते, देव अमृत प्याले. पण जेव्हा विष निघालं तेव्हा देव आणि दानव दोन्ही घेईनात महाराज, दोन्ही हुशारच. आणि विष जर जमिनीवर पडलं असतं तर जमीन दग्ध झाली असती. पण आमचे भोले बाबा शंकर भगवान यांनी पूर्ण हाल हाल विष प्राशन केलं. म्हणून शंकराचा कंठ हा निळा आहे. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि, असे शंकर भगवान. पण शंकराचा रंग हा कापराच्या ओढीसारखा पांढरा शुभ्र आहे बरं का. पण हे पेंटर लोक आहेत का, यांनी डायरेक्ट मार्केटिंगसाठी शंकराच्या फोटोलाच निळा केलंय. कारण सध्या जाहिरातीचा काळ आहे, पॅकिंगला महत्व आहे, आत माल कसा का असाना. शेतात काय पिकतं यापेक्षा बाजारात काय विकतं हे ज्याला जमलं ते सक्सेसफुल. महाराज क्षेत्र कुठलंही असो, ज्याला मार्केटिंग जमलं ते जमलं. कोणी म्हणतं यांनी फार पैसे घेतले, त्यांनी फार घेतले. अहो कोणाच्या मालाला काय रेट मिळल हे त्या माल विकणाऱ्यावर अवलंबून आहे ना हो. कळालं का नाही? तुम्हाला जमलं पाहिजे. पण काही लोक असे जमत नाही, पण ज्याला जमत त्याच्यावर टीका करतात. आणि टीका कशाला करता? काय मिश्रा महाराज, टीका नका करू, तुम्ही तुमचं करून दाखवा ना, कशाला करता? आणि तुम्हाला सांगू का, जे कायम याचं असं झालं त्याचं तसं झालं जे चर्चा करतात ना ते आयुष्यात मोठी होत नाही. तो ही काळ्या दगडावरची पांढरी रेग आहे.
तुम्ही तुमचं कर्तृत्व सिद्ध करा ना. हा, क्वालिटी आणि क्वांटिटी पाहिजे कुठेही मालाला भाव आहे. आता ह्या महाराष्ट्रातून गायिका आल्यात का? क्वालिटी आणि क्वांटिटी आहे. <laughs> फार नाशिक पर्यंत पोहोचले का? क्वालिटी आहे. सांगले बाबा, बरोबर आहे का? क्वालिटी शिवाय बोलवता काय तुम्ही आम्हाला? <laughs> काहीतरी आहे ना. होय घुगे साहेब, काहीतरी गट्स आहेत ना. हा, दहा वर्ष या देशाने एक चहा विकणारे मोदी साहेब यांना पंतप्रधान केलं का? क्वालिटी म्हणूनच ना महाराज. चेष्टा आहे हो, काय बोलता? हा, अहो, काहीतरी असावं लागतं, उगीच नाही मिळत महाराज. होईल होईल. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
होय, योगेश महाराज ते पण या वर्षी तर स्टेजवर येऊन पोहोचले कथेला. काही नाही हो. तुम्हाला सांगू का, फुलाचा जेव्हा सुगंध चालतो ना, तो मकरंद सेवन करण्यासाठी फुलपाखराला बोलावं लागत नाही, फुलपाखरू आपोआप मकरंदाजवळ जातो. तसं जीवनामध्ये तुम्ही जर चांगले असाल ना तर माप वाऱ्या हाती माप चाले सज्जनाचे, कीर्ती मुखे त्याचे नारायण. कुठल्याही क्षेत्र असू द्या, सामाजिक, धार्मिक, राजकीय, कुठलंही असू द्या, तुम्हाला जमलं पाहिजे. मी पॅकिंगवरून विषय काढला आणि पुन्हा तिथंच जाणार आहे, कुठे गेलेलो नाहीत आपण. म्हणून शंकर भगवान यांच्या फोटोला निळा बनवला. हे शंकर सगळ्यात मोठं दैवत. खरं म्हणजे आपलं नाशिक पंचवटीचं भाग्य आहे की बारा ज्योतिर्लिंगापैकी एक ज्योतिर्लिंग त्र्यंबकेश्वरला आहे. काही ठिकाणी देव आहे तर संत नाही, संत आहे तर तीर्थ नाही. पण या नाशिक त्र्यंबकेश्वराचं वैभव असं आहे, इथं देवही आहे त्र्यंबकेश्वर. निवृत्तीनाथ महाराज वारकरी संप्रदायाचा उगम असे निवृत्तीनाथ दादा आहेत आणि पवित्र अशी गोदावरी आहे, याला म्हणतात त्रिवेणी संगम. देव, तीर्थ आणि संत हे तिन्ही पण आहे. आणि जिथं तिन्ही आहे तिथं काहीच कमी नाही. पुन्हा आमची गोदावरी, हिमालयातून निघालेली गोदावरी, फेडीत पाप ताप पोखीत तिरीचे पादप, समुद्रात जाय आप गंगेचे जैसे. हे गोदावरी हिमालयातून निघालेली, ज्या ब्रह्मागिरीवर आपण वरती जातो आणि गंगेचा उगम तिथून होतो, तिथून सुद्धा ते निघालेली वाहत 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 समुद्राला जाऊन मिळते. पण जात असताना दोन्ही तीरावरच्या झाडांना पुस्ती देत देत आमची गोदावरी मैया समुद्राला जाऊन मिळते. नदी और नारी, नदी और नारी रहे औरों का कलंक धुते धुते.
नदी आणि नारी दुसऱ्याचा कलंक धूत धूत ती तिचं आयुष्य समाप्त करत असते. आयुष्य. तुम्ही ही गोदावरी, कोणाचे पाय खराब झालेले आहेत, कोणाचे कपडे मळालेले आहेत, पण कधी गोदावरी आपली वाहणारी रामकुंडावर कधी बोलली का हो कोणाशी? गोदावरी रागवली का? का रे तू फार घाणेरडा आहेस रे, तुझ्या हातापायाला रोग झाला, माझ्यात येऊन स्नान करू नको, असं कधी म्हणते का गोदावरी? का स्वच्छच माणसाला, गोऱ्या गोमट्याच माणसाला गोदावरी म्हणते का इथे स्नान कर? नाही. आई आहे म्हणून तीर्थाला आईची उपमा दिली, आईची. म्हणून आमची गोदावरी मैया, पाणी फार महत्वाचं. आणि नारी, नारीकडं सुद्धा पुरुषापेक्षा जास्त सहनशीलता नारीमध्ये आहे. ती सुद्धा तिचं सर्व चारित्र्य सांभाळून आयुष्याचा शेवट करत असते. असं म्हणून आपण शंकराचं उदाहरण घेतलंय. हे शंकर भगवान त्र्यंबकेश्वर, आज जगातून लोक त्र्यंबकेश्वरला येतात. या शंकराची भक्ती जो करतो त्याला आयुष्यात कमी पडत नाही. आम्ही सुद्धा शंकराचे सुरुवातीचे भक्त आहेत. आमच्या मातोश्री यांनी आमच्या जन्माच्या अगोदर जवळपास दहा पंधरा वेळेस खाडे सोमवार केले होते. म्हणजे दिवसभर न पाणी पिता सोमवाराचं व्रत करणं, असे बरेच व्रत केले होते. आणि पाचवी सहावी पासून आम्ही सुद्धा सोमवार धरतो बरं का, आणि केलं पाहिजे. संप्रदायामध्ये सोमवार आणि एकादशी हे दोन व्रत महत्वाचे आहेत. पण अलीकडे काय झालंय लोकांचं, रविवार धर, गुरुवार धर, मंगळवार धर, शुक्रवार धर, शनिवार धर, अहो काही धरा, पण जे धरायचंय तेच धरा, काही धरू नका. हा वार तो वार तो वार काय नाही. महिला मंडळ, तुमचे पतिदेव म्हणजे तुमचा महादेव आहे. तुमच्या महादेवाला भरपूर आयुष्य लाभावं वाटत असेल तर प्रत्येक सौभाग्यवती स्त्रीने सोमवार हा केलाच पाहिजे. आणि एकादशी हे सगळ्यात मोठं व्रत आहे, हे दोन करा. पण त्याच्यातही लोकांनी म्हणा ऍसिडिटी होती, कमाल आहे. हा, त्या दिवशी खात्यात वडापाव, अरे काय
एक एकादशी व्रत सोमवार न करीते, एकादशी व्रत सोमवार न करीते.
ऍसिडिटी दंबा.
एकादशी व्रत सोमवार न करीते, एकादशी व्रत सोमवार न करीते.
आहा आ कोण त्याची गती वैल कोण त्याची गती होईल काय करू बाहू वाटे तळमळ, काय करू बाहू वाटे तळमळ.
कोण त्याची गती होईल कोण त्याची गती होईल
गती काय
करू बाहू वाटे तळमळ, काय करू बाहू वाटे तळमळ.
गोड प्रमाण दिलं ताईने. एकादशी आणि सोमवार हे व्रत जर नाही केलं तर त्याची गती काय होईल सांगता येत नाही. पण लोक म्हणतात आम्हाला ते बाकीचं जमतच नाही हो. पण एका दिवसाने जर नाही फराळ केला तर का आपला जीव जातो का हो? हा, आम्ही तर काय सांगावं तुम्हाला, एकादशीच्या दिवशी दोन दोन कीर्तन चार तास बोलतो चांगले सर, तरी पण उपवास सोडत नाहीत. धरायचा अरे नियम आहे काहीतरी जीवनामध्ये केला पाहिजे ना. होतो थोडा त्रास पण गुण हमखास. त्रास होतोच असं ना, मग चांगल्या गोष्टीला त्रास होणारच आहे, पण गुण हमखास, काय काळजी करू नका. तेव्हा मी शंकराचं वर्णन सांगितले. या शंकराचं आवडतं काय हो? हा,
अये भोळा शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलीच्या पानाची.
टाळ्या वाजवा सगळेजणी. तुला बेला
ए भोळा शंकरा,
हे भोळा शंकरा, आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची. हे भोळा शंकरा,
शंकरा मध्ये रुद्राक्षाच्या माळा, लाविले भस्म कपाळा. आवड तुला बेलाची,
आवड तुला बेलाची,
बेलाच्या पानाची.
हे भोळा शंकरा,
शंकरा,
हे भोळा
त्रिशूळ डमरू घेऊनी हाती,
संगे पार्वती.
आवड तुला
बेलाची, आवड तुला बेलाची, पानाची.
बेलाच्या
हे भोळा शंकरा,
शंकरा, आलो तुझे दारी, कोठेही दिसेना पुजारी.
आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची, हे भोळा शंकरा, हे भोळा महादेवा,
वा वा, क्या बात है. वा संगीता ताई, फारच सुंदर गायलो. हा, आणि पुन्हा मध्ये शंखनाद. आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाचे भोळ्या शंकरा. हातात त्रिशूळ आहे, डमरूळ आहे, पार्वती घेऊन बसलेला आहे आमचा शंकर भगवान. शंकर भगवंताचं महत्व फार मोठे. भस्म उटी रुंड माळा, हाती त्रिशूळ नेत्री ज्वाळा.
नेत्री ज्वाळा.
भस्म लावलेला आहे, त्रिशूळ, डमरूळ आणि गळ्यामध्ये शंकराच्या मुंडके आहेत बरं का, मुंडक्याच्या माळा. आता मुंडके का गळ्यात घातले देवानी? तुम्हाला सांगू का, जगात कुणालाही कव्हर करता येतं पण मुंडके बिघडलेले जागेवर आणता येत नाही. मुंडके फार कठीण. हे मुंडके, हा, मुंडके साधे आहेत का म्हणता? <laughs> ज्या ठिकाणी पॉवर हाऊस आहे ना मोठा, सांगळे साहेब, मोठा डिपिन पॉवर हाऊस, तिथं एक कवटीन दोन हाडे दाखवलेली असतात आणि तिथं लिहिलेलं असतं खतरा धोका. मांजर आडवं गेलं आयुष्यात अजिबात अपशकून नाही, पण एखादं डोकं आडवं गेलं ना कवटी की त्याच्यासारखं धोकाच नाही महाराज. आणि माणसंच माणसाला आडवे जातात. हा जीवनात सगळ्यात मोठा अपशकुन आहे. बरोबर आहे का साहेब? नोकऱ्या करा, ड्युट्या करा, नाही तर कुठलंही क्षेत्र करा, मुंडकेच आडवे. म्हणून शंकराने डायरेक्ट मुंडके गळ्यात घातले. म्हणले आडवं करू नका मुंडके हो, जरा नीट राहा. बरेच मुंडके विचित्र आहे. अनेक मुंडक्यांनी अनेक मुंडक्याला कामाला लावलंय. म्हणजे मुंडके का साधे आहेत का?